जळगावमधून एक अतिशय धक्कादायक घटना समोर आली आहे. चाळीसगाव तालुक्यातील वारखेडे खुर्द येथील मायाबाई संजय मोरे वय 35 ही महिला मुलासह 2 मार्चला रात्री 10ला झोपली होती. मायाबाईंच्या सासऱ्याला दवाखान्यात दाखल केल्याने तिचे पती तेथेच होते. घरी फक्त मायाबाई आणि त्यांचा मुलगा गौरव होता. दरम्यान 3 मार्चला पहाटे 4ला मायाबाईंचा मुलगा गौरवला जाग आली असता त्याला आई मायाबाई आढळून आली नाही. त्यामुळे त्याने धावत जाऊन शेजारी राहणाऱ्या काकाला याबाबत माहिती दिली. यानंतर काका सर्जेराव मोरे व इतरांनी मायाबाईचा शोध सुरू केला. वरखेडे खुर्द शिवारात मक्याच्या शेतात शोध घेत असताना मक्याचे ताटे ठिकठिकाणी तुटलेले आढळले. त्याच ठिकाणी रक्त सांडलेले दिसले. काचेच्या तुटलेल्या बांगड्याही मिळून आल्या. त्यामुळे काहीतरी घातपात झाल्याचा कुटुंबियांना संशय आला. मायाबाईंचा शोध सुरू असताना सर्जेराव मोरे व काही जण गिरणा नदीकडे गेले. त्यांना नदीपात्रात वाळूचा ढीग दिसला, ज्यात मायाबाईंचा अर्धवट बुजलेला मृतदेह आढळून आला. याबाबत तत्काळ पोलीस पाटील संतोष तिरमली यांना माहिती दिली. यानंतर मेहुणबारे पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी आले. घटनास्थळी फॉरेन्सिक टीमला पाचारण करण्यात येऊन पंचनामा करण्यात आला. यात मायाबाईंच्या डोक्यावर, दोन्ही कानाजवळ, छातीवर तसेच मांडीवर धारदार हत्याराने वार केल्याचे दिसून आले. संशयिताने दिली खुनाची कबुली. पोलिसांनी तपासाचे चक्र फिरवले. सहाय्यक निरीक्षक संदीप परदेशी यांना या खुनाच्या घटनेत सहभागी असलेल्या संशयितांची गोपनीय माहिती मिळाली होती. त्यानुसार त्यांनी एक टीम संशयितांच्या शोधार्थ पाठविले. संशयित हा वारखेडे खुर्दच्या डोंगराळ भागात बकऱ्या चारत असल्याची माहिती पथकाला मिळाली होती. पथकाने तेथे जाऊन त्याला पोलीस ठाण्यात आणल्यावर विचारपूस केली असता त्याने खून केल्याची कबुली दिली. संजय धोंडा गायकवाड व 31 राहणार वरखेडे खुर्द असे संशयिताचे नाव असून त्याला पोलिसांनी अटक केली आहे. दरम्यान अशाच अपडेटसाठी आमच्या AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करून नोटिफिकेशन्स मिळवा.